मी कोर्टात गेलो, कोर्टानं एका दिवसात आदेश काढला नाही, अजूनही आदेश काढला नाही. माझ्या वडिलाच्या नावाचं जमीन असताना सुद्धा मला कर्ज भेटलं नाही. म्हणजे हुकुमशाही आहे. नेपाळ असलं, नेपाळमध्ये जसं झालं तसं या राज्यात लोकशाही तोडण्याची सुद्धा आता इथं ही आली आहे युवकाच्या हातात. कारण की हे कधी नेपाळ होऊ शकते. कारण की या देशात कधीही लाडक्या बहिणीनं मोर्चा काढला नाही, कधीही कोणा पीएम किसान मागितला नाही, या देशात कोणाही राशन मागितलं नाही. जो पिकवते त्याला राशन देता. ज्या महिला कधी लाडकी बहीण मागत नाही त्यांच्या खात्यात पैसा टाकतात. माझा बाप, माझे बच्चू भाऊ, माझे नेते किती दिवसाचे आंदोलन करतात तरी तुम्ही अजून कर्ज माफी करत नाही, आराम करो. म्हणून या देशाची आता जरी कोर्टानं आदेश काढले असेल तरी इथली लोकशाही तोडण्या तोडण्याची सुद्धा प्रत्येकाच्या अंगात ताकद असली पाहिजे. आहे का नाही या ताकद? जैलात जाऊ, जैलात जाऊ, कोर्ट तोडू, कायदे तोडू, परंतु इथून आम्ही हटणार नाही जोपर्यंत सर्वांचं सर्वजण जेल भरण्यास तयार आहे. जे जे नेते सांगतील ते करण्यास आम्ही तयार आहे.